नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला तुमचं खूप प्रेम भेटत आहे, त्यामुळे तुमचे सर्वांचे आभार, धन्यवाद. नमस्कार, मी गौरव. माझे मोठे काका खूप दूर एका मोठ्या शहरामध्ये राहत होते. त्यांना एकदा पैशाचे खूप काम होते आणि तेव्हा एवढी सुविधा नव्हती की पैसे डायरेक्ट पाठवता येईल. मग मला काकांनी पैसे घेऊन शहरामध्ये बोलावले. शहरामध्ये जाण्यासाठी 6 ते 7 तास लागत होते, त्यामुळे मी संध्याकाळी निघणार होतो. मी पैसे वगैरे घेतले आणि संध्याकाळी सुमारे 7-8च्या दरम्यान गावातून रिक्षामध्ये निघालो आणि थोड्या दूरवर बसस्टँड होते, गावापासून 5 किलोमीटर. मला तिथून रात्री 9ला बस होती. मी बस पकडली. आता रात्रीचा प्रवास होता. मी सकाळी 5-6 वाजेला पोचणार होतो. बसमध्ये काही जास्त गर्दी नव्हती, पण समोरच्या बसस्टँडपासून बसमध्ये खूप गर्दी झाली. माझ्या शेजारी एक गुलाबी साडीमध्ये सुंदर अशी एक महिला बसली. दिसायला तर खूप छान होती. असं वाटत होतं की ती खूप मोठ्या घरातील असावी. तिचा सुगंध पूर्ण बसमध्ये पसरला होता. माझ्या शेजारी ती बसली. मला तर खूप प्रसन्न वाटत होते. मला तिने विचारले की कुठे जायचे आहे. मी तिला सांगितले शहराचे नाव. ती पण म्हणाली की तिला तिथेच जायचे आहे. मी तर खूपच खुश झालो, कारण एकतर रात्रीचा प्रवास आणि सोबतीला अशी सुंदर महिला भेटली तर प्रवास खूप छान होईल. नंतर मी तिला तिचे नाव विचारले. ती म्हणाली चित्रा. मी तिला म्हणालो तुमचं नाव पण छान आहे आणि तुम्ही पण. आता बसमध्ये ती माझ्या शेजारी असल्याने आमचा एकमेकांना स्पर्श होत असे. मला तर खूप छान वाटत होतं. तेव्हा थंडीचे दिवस होते आणि आता थंडी वाजायला सुरुवात झाली होती. मी काही थंडीपासून संरक्षण व्हावं असं काही सोबत आणलं नव्हतं. मग चित्राने तिच्या बॅगमधून एक चादर काढली आणि तिने तिच्या अंगावर घेतली. मला पण थोडी थंडी वाजत होती. थोड्या वेळाने चित्रा म्हणाली, तुम्हाला जर थंडी वाजत असेल तर माझी चादर घेऊ शकता तुम्ही अंगावर. मी म्हटलं नको, मला नको. पण नंतर चित्राने माझ्या अंगावर तिची अर्धी चादर दिली आणि म्हणाली खूप थंडी आहे.
आता मी आणि चित्रा एकाच चादरीमध्ये होतो. मला तर थोडी पण थंडी वाजत नव्हती. मला जेव्हा जेव्हा चित्राचा स्पर्श होत असे माझ्या मनात तर. थोड्या वेळाने चित्राने तिचे डोके माझ्या खांद्यावर ठेवले आणि तिला झोप लागू लागली. ती झोपेत असताना तिचा हात नको तिथे लागत होता. मला तर आता राहवले नाही आणि मी पण. नंतर चित्राला जाग आली. मी थोडा घाबरलो. मला वाटलं की ती माझ्यावर रागवेल, पण चित्रा माझ्याकडे बघून हसली. मी तिला म्हटले, सॉरी, माझा हात. चित्रा म्हणाली, ओके, काय प्रॉब्लेम नाही. आता तर मला जणू तिने परमिशनच दिली. मी असं करत होतो. नंतर मी तिला विचारले, तुमचं लग्न झालं आहे का? चित्रा म्हणाली, हो, पण माझा नवरा माझ्यासोबत नाही राहत, मी एकटीच राहते. आता चित्रा तर माझ्यासोबत एकदम खुलून बोलत होती. मी तर तिच्यासोबत नको ते करायचा प्रयत्न करत होतो. पण चित्रा मला म्हणाली, असं इथे बसमध्ये नको, तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला आणि थोडं थांबा आणि नंतर. चित्राने तर मला संधी दिली होती, पण मला नंतर आठवले की मला काकाकडे जायचे आहे आणि माझ्याजवळ पैसे पण आहे, त्यामुळे मला कुठे थांबता येणार नाही. मी चित्राला म्हणालो, मला थोडं लवकर जायचं आहे, त्यामुळे मी नाही थांबू शकणार. पण मला तर चित्राच्या रूपानं तर मोहून टाकलं होतं. मी तर विचार केला की एवढी सुंदर महिला मला समोरून एक संधी देत आहे आणि मी तिला तर आता नाही म्हणू शकलो नाही. आता तर प्रवास फक्त 2 तासांचा राहिला होता. रात्रभर प्रवासमध्ये माझ्यासोबत चित्रा असल्याने मला कळालेच नाही की प्रवास कसा लवकर कटला आणि आता शेवटचा बस थांबा पण आला होता. मी आणि चित्रा बसमधून उतरलो. आता सकाळचे 4 वाजले होते. चित्रा मला म्हणाली, माझं घर थोडंच दूर आहे, चला. मग आम्ही चालत चालत गेलो आणि थोड्या अंतरावर गेल्यावर चित्राचं घर आलं. घराला बाहेरून ताला होता. नंतर चित्राने ताला उघडला आणि मला बेडरूममध्ये बसवले आणि मला म्हणाली, मी तुमच्यासाठी चहा वगैरे आणते. चित्रा किचनमध्ये गेली. तिला खूप वेळ झाला होता, पण ती आली नव्हती. मी बेडरूमच्या बाहेर गेलो. किचनमध्ये डोकावून बघितले तर चित्रा कोणासोबत तरी फोनवर बोलत होती. मला बघताच तिने फोन ठेवला आणि म्हणाली, मी आलेच लगेच. मग चित्रा माझा हात धरून मला बेडरूममध्ये घेऊन गेली आणि मला म्हणाली, माझ्या नवऱ्याचा फोन होता.
नंतर मी तिला जवळ घेतले आणि लगेच बाहेरून दरवाजाची बेल वाजली. मला वाटले की आता चित्राचा नवरा तर आला नसेल. मी थोडा घाबरलो होतो. मी चित्राला म्हणालो, कोण आहे आता या वेळेला? चित्रा म्हणाली, थांबा बघते. नंतर चित्राने दरवाजा उघडला आणि दरवाजामध्ये तर 2-3 मुलं तोंड बांधून होते. ते आतमध्ये आले आणि चित्राने दरवाजा आतमधून बंद केला. मी तर पूर्ण घाबरलो होतो. मी चित्राला म्हणालो, चित्रा हे कोण आहेत? चित्रा म्हणाली, हे माझे साथीदार आहेत आणि आमचं रोज हेच काम आहे की तुझ्यासारख्या एकाची फसवणूक करणे. मला तर घाम फुटला होता. त्यांनी मला धरले आणि माझ्याजवळून सर्व पैसे काढून घेतले. माझ्याजवळ जे काही आहे ते सर्वच त्यांनी घेतले. मी त्यांना म्हणालो, हे पैसे माझे नाही, प्लीज मला सोडा आणि पैसे परत करा. पण त्यांनी माझे काही पण ऐकले नाही आणि मला थोडे मारले आणि बाहेर काढून दिले. आता माझ्याजवळ काहीच नव्हते. मी तर एका महिलेच्या मोहात पडून खूप मोठी चूक केली होती. मित्रांनो, तुम्ही पण असा रात्री प्रवास वगैरे करत असाल तर कोणत्याही अनोळखी व्यक्तीपासून सावध राहा, कारण आपल्यासोबत पण असा धोका होऊ शकतो.